नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. कुमारी संस्कृती बिन्नर हिचा गायन स्पर्धेत जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते सत्कार. जिल्हा परिषद शाळा कळस, सांगवी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथे ध्येयपूर्ती वारकरी शिक्षण संस्थेची विद्यार्थिनी कुमारी संस्कृती सुनील बिन्नर हिनं गायन स्पर्धेत जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक पटकावला. त्याबद्दल अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते संस्कृती सुनील बिन्नर हिचा सत्कार करण्यात आला. तिला या बाबतीत महाराष्ट्रातील थोर कीर्तनकार हरिभक्त परायण सुनीताताई कातोरे गजे आणि गीतेश महाराज कातोरे यांचे मार्गदर्शन लाभले. आमदार किरणजी लहामटे, हरिभक्त परायण सुनीताताई कातोरे, हरिभक्त परायण गीतेश महाराज कातोरे, विस्तार अधिकारी माधव हासे, केंद्र प्रमुख शकील बागवान, शाळा व्यवस्थापन समिती विष्णुपंत वाघचौरे, शाळेचे मुख्याध्यापक श्री तानाजी वाजे सर आणि सर्व शिक्षक वृंद, दत्तू पाटील जोरवर देवठाण, राधाकिसन पाटील जोरवर देवठाण, श्री नामदेव जोरवर, श्री सुनील बिन्नर सर पिंपळे, सौ सुनीता जोरवर अकोले, माधवराव तिटमे तसेच शाळा कमिटी, सर्व पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.